नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farm. तर आता थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आज कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो आत्ता बघा वाजलेत <clears throat> सहा वाजलेत मित्रांनो. तर आपण मित्रांनो सकाळी पावणे सहा साडेपाचला उठतो. त्यानंतर आपण मित्रांनो सहा वाजता आपल्या गोट्यामध्ये येऊन तुम्ही बघू शकता आपल्या गाई कशा आता बसल्यात, कारण आराम करतात सर्वजण. तर आता आपण एक सहा वाजता आपण गोटा साफ करायला घेतो मित्रांनो. जे आपल्या गायींचं शेण आहे ते पहिलं काढून घेतो. त्यानंतर मित्रांनो आपण गाईंना खाद्य घालून मिल्किंग करतो. तर मित्रांनो आज मी लवकर उठलो होतो, तर मी आज शेण काढतो आहे. तर मित्रांनो कधी वडील काढतात, कधी मी काम करतो. तर आम्ही दोन्ही मिळून सर्व कामं करतो. तर तुम्ही बघू शकता गाई कशा आरामात बसल्यात. तर मित्रांनो रोज सकाळी सात वाजेपर्यंत आपल्या गायींचं शेण काढून येतो. त्यानंतर गायींचा पूर्ण वाडा साफ केल्याच्यानंतर मित्रांनो आपण गायींना खाद्य देतो. जे आपल्याकडे खाद्य आहे. तर आता सध्या आपल्याला आपल्याकडे मित्रांनो पाच गायींचं दूध चालू आहे. तर आपल्या गाई मित्रांनो छोट्या आहेत, एक साडेतीन चार लिटर अडीच लिटरच्या गाई आहेत. तर आता आपण खाद्य द्यायला सुरुवात करूया. तर हे बघा आता जेवढ्या आपल्याकडे गाई आहेत तर आपण सर्व गाई असेल, छोटी वासरं असेल, आपल्या सर्व गायींना किंवा वासरांना खाद्य देतो. तर बघू शकताय कशा प्रकारे आपण भांडी तयार केलेली आहेत. तर चला आता आपण खाद्य काढूया. मित्रांनो आपण बारामती ॲग्रोचं आता खाद्य आणलेलं आहे. तर गुल्ली पेंड आहे ती आपण देतो आहे सध्या. ह्याच्या व्यतिरिक्त पण दुसरं मित्र मार्केटमध्ये अवेलेबल असेल चांगल्या क्वालिटीचं ते खाद्य आपण गाईंना आपण देत असतो दूधवाढीसाठी. तर त्यानंतर मित्रांनो आपण आता मिल्किंग चालू करणार आहोत. तर मित्रांनो मिल्किंग आपण एक एक तास लागतो आपल्याला मिल्किंग करायला. तर व्हिडिओ काढायला भेटण्या मिळाली नाही. त्यानंतर आपण मिल्क केल्यानंतर आपण जे घरोघर दूध देतो ते आपण पॅकिंग करतो आहे, तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो हे आपण एक सकाळी दहा लिटर दूध निघतं आपलं, ते आपण देतो. त्यात मित्रांनो आता गाई आपल्या रानात सोडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि आता आपण वासरं आहेत आपले गायींची, तर ते पूर्ण गोटा आपण पूर्ण परत झाडू मारून घेणार आहोत, ते साफ करणार आहोत. त्यानंतर मित्रांनो आपण एक पावणे दहा वाजले. त्यानंतर मित्रांनो आपण आपल्या जी हा बघा हे आमच्याकडे नवीन वासरू झाले मित्रांनो, एक पंधरा वीस दिवस झाले. तर मित्रांनो आता एक पावणे दहा वाजलेले आहेत. तर आता आपण आपल्या कोंबड्यांना खायला घालूया, चला. तर मित्रांनो थंडीचे दिवस असल्यामुळे आपण आपल्या कोंबड्यांना आता थोडं उशिरा सोडतो, एक दहाच्या दरम्यान. पहिले मित्रांनो आठ साडेआठला आपण सोडायचो, पण आता थंडी असल्यामुळे गा कोंबड्यांना सर्दी होते, कोंबड्या आजारी पडतात, त्यामुळे आपण उशिरा सोडतो. आता कोंबड्यांना आपण खायला घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता की नवीन कोंबड्यांनी बारा पिल्लं काढले आहेत मित्रांनो. तर आता कोंबड्यांना पाणी आणि खाद्य ठेवून आता आपण जाणार आहोत आपण दूध घेऊन आपल्या तालुक्यामध्ये मंडणगडमध्ये. आणि आपण हे दूध आहे मित्रांनो ते घरोघरी जाऊन आपण देत असतो. आमच्याकडे पन्नास रुपये लिटर गाईच्या दुधाचा रेट चालू आहे. तर आपण हे तुम्ही बघू शकता बिल्डिंगमध्ये जाऊन काही उकडे आपले पहिल्या माळ्यावर, दुसऱ्या माळ्यावर, तिसऱ्या माळ्यावर आहेत, तर आपण देत असतो. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये आपला एक एक दीड तास जातो. त्यानंतर आपण बघू शकतो आपल्या बाईकला हे लावलेलं आहे. तर बघा एक दहा ते बारा ठिकाणी आपल्याला फिरावं लागतं मित्रांनो. तर या बघा ह्या बिल्डिंगमध्ये आपण सर्व बिल्डिंगमध्ये आपलं दूध चालू आहे. तर खालीवर खालीवर याच्यामध्ये एक दीड तास जातं. त्यानंतर आपण मित्रांनो एक साडे अकरा वाजले की त्यानंतर घरी येतो. तर आता आपण चालू आहे रानामध्ये आपल्या बागेत काजूच्या साफसफाई चालू आहे तिकडे काजूची, कारण काजूचा सीझन आलेला आहे, त्यामुळे काजूची साफसफाई चालू आहे. तर आज मित्रांनो आज दुसरं काम करणार तुम्हाला दाखवतो पुढे. तसेच मित्रांनो आज आपल्या गावामध्ये एक गांडूळ खत प्रकल्प आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला जर गांडूळ खत पाहिजे असेल तर याच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. रेट बीट तुम्हाला जर माहिती हवी असेल गांडूळ खतचं तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. हे बघा आपली काजूची बाग. तर आता आपण हळदीची साफसफाई करतो आहे, कारण दोन वर्षाआधी आपण हळद लावली होती. मी व्हिडिओ बघितले असतील यूट्यूबला तर तुम्हाला माहिती असेल. तर इकडे वडील मित्रांनो काम करतात. सकाळी गायींना सोडून झाल्यानंतर नाश्ता करून किंवा भाकरी खाऊन वडील पुढे रानात येतात किंवा बागेत येतात. ते साडेनऊच्या दरम्यान येतात, कारण आपण दूध देण्यासाठी तालुका ठिकाणी जात असतो, त्यामुळे आपण सकाळचा यायला आपल्याला मिळत नाही. वडील येतात लवकर. बघू शकता इकडे हळद पूर्णपणे सुकलेली आहे, त्यामुळे आपण आता हळद काढणार आहोत लवकरच, त्यामुळे साफसफाई चालू आहे. तर चला आता आपण पण काम कामाला सुरुवात करूया, कारण वडील एकटेच काम करत आहेत. आणि मित्रांनो आता वाजलेत एक साडे अकरा वाजले. तर मला मित्रांनो जास्त काम करायला मिळत नाही, एक साडे अकरा ते एक दीड वाजेपर्यंत आपण काम करतो. वडील सकाळपासून असतात. त्याच्यानंतर आपण बघा आता हे हळद तुम्ही बघू शकताय, हळद तुम्हाला दिसत असेल साफ केल्यानंतर. तर आपण बघूया ह्या वर्षी दोन वर्षाच्या नंतर आपण हळद काढतोय तर किती आपल्याला हळद मिळते हे तुम्हाला नक्की मी व्हिडिओमध्ये सांगेन. तर कुणाला हळद पाहिजे असेल तर आपण हळद पावडर आपण त्यांना देऊ शकतो. तर मित्रांनो थोडा एक दहा पंधरा दिवस जातील, कारण ह्याच्यावर प्रक्रिया करायला टाईम लागतं. त्यामुळे लगेच तुम्हाला हळद म्हणाल तर मिळणार नाही, एक दहा पंधरा वीस दिवसांनी मिळू शकते. कारण ह्याच्यावर म्हणजे प्रोसेस करावी लागते. आपल्याकडे मशीन आहे घरात स्वतःच्या पल्वरायझर, तिच्यामध्ये आपण हळद बारीक करणार आहोत. पण मित्रांनो ती सुकवावी लागते, उकडावी लागते, त्यामुळे प्रोसेसला टाईम लागतो. पण तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मॅसेज करून टाकता आपल्या या नंबरवर, तुम्हाला नंबर मी देतो. तर चला आता मित्रांनो थोडं काम करूया. आणि मित्रांनो आता वाजले दीड वाजले, तर आता आपण जाणार आहोत जेवायला. तर चला जेवून आल्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर हे बघा आता आपण जेवून आलो आहे आणि हे दोन्ही शेत होते ते आपण पूर्ण केलेले आहेत. आणि आता दोन तास मित्रांनो काम केलं आपण साडेतीन ते साडेपाच वाजेपर्यंत. आता साडेपाच वाजलेले आहेत आणि आता तुम्ही बघू शकता दोन्ही शेतं आपण साफ केलेले आहेत. तर आता आपण थोडी फाटी आहे तिथे आजूबाजूला, तर ते गोळा करून घरी जाणार आहोत. तर आता आपण गाई घेऊन आलो होतो आलो आहे रानातून. आता वाजलेत मित्रांनो सहा वाजलेत आणि आता आपण गाई चरायला गेल्या होत्या सकाळी, तर त्या आत्ता आलेल्या आहेत. तर आता त्यांना पाणी बिणी दाखवून आता गाई आपण बांधलेल्या आहेत सर्व, आणि आता त्यांना खाद्य देऊन आपण गायींचं दूध काढणार आहोत. तर मित्रांनो संध्याकाळी आपण टायमिंग सेम ठेवलेला आहे. संध्याकाळी पण सात साडेसात वाजता आपण गायींचं दूध काढतो. सकाळी पण सेम टाईम आहे. तर आता आपण गाईचं दूध काढून झाल्याच्यानंतर आपण मित्रांनो परत संध्याकाळी आपल्याला एक दोन ठिकाणी घरोघरी दूध द्यायचं आहे. त्याची पण पॅकिंग करून आपण तालुक्या ठिकाणी परत जाणार आहोत. त्यानंतर मित्रांनो आता वाजलेत पावणे आठ. तर आता आपण मंडळात जातो आहे आणि मित्रांनो हे संध्याकाळचं दूध असतं ते आपण आपल्या डेअरीवर देतो. आणि डेअरीवर मित्रांनो आता सध्या आपल्याला पस्तीस रुपये रेट मिळतं आहे गाईंचं एस एन एफ आणि फॅटवर. तर मित्रांनो हा आहे आपला दिवसभराचं काम. व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडली नक्कीच लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.